समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
संजय राऊत यांनी सिंहासन खाली करा, ठाकरे येत आहेत असं म्हटलं होतं. याबाबत मंत्री गुलाबराव पाटील यांना विचारलं असता सिंहासन वरती होतं आणि संजय राऊत खाली बसलेले होते, त्यांनी जास्त बोलायचं काम नाही असा राऊत यांना खोचक टोला लगावलाय. पाहुयात.
पार पडला. या मेळाव्यामध्ये दोघं जे आहेत त्यांनी एकत्र राहण्यासाठीची घोषणा केलेली आहे. आता पुढे
ठीक, चांगली गोष्ट आहे आणि कोणी कोणतेही पक्ष एकत्र होत असतात, आता शेवटी त्यांचा हा व्यक्तिगत विषय आहे, त्याच्यामध्ये आपण बोलणं उचित नाही आहे.
सिंहासन खाली करा, ठाकरे येत आहे अशी गर्जना संजय राऊतांनी केली कालच्या मेळाव्यावरून.
संजय राऊत खाली बसलेले होते, त्यांनी जास्त बोलायचं नसतं, वरती सिंहासन वरती होतं.
जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांना जमलं असं राज ठाकरे म्हटलेले.
व राजसाहेब हे बोलण्यामध्ये कसे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे देवेंद्रजींनी पण रात्री काल तरी काहीतरी प्रतिक्रिया दिली, मी ती काही पाहिली नाही, पण शेवटी आता हे चालणार आहे.
उद्धव ठाकरेंना राज ठाकरेच्या पाया पडावं लागलं असे नितेश राणे म्हणतात.
हे बघा, आपण त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आपण आपल्या पक्षाचं काम करणं, महायुतीचं सरकारचं जे काम चाललं आहे ते जास्त स्पीडमध्ये वाढवणं. समोराच्याकडे काय अजेंडा आहे तो आपल्याला माहीत आहे. मराठी आपण पण आहे, मराठी ते पण आहे. फक्त विषय आहे की पहिली ते पाचवी कंपल्शन करू नये. पाचवीपासून सगळे हिंदी बोलता, मी पण हिंदी बोलतो, पाचवीनंतर मी पण हिंदी शिकलो आहे. विषय तेवढाच आहे. त्याचा भाऊ ते करतायत म्हणून आपण करावा असं मला वाटत नाही. आणि कोणावर बोलण्यापेक्षा आपलं जोरात काम चाललं आहे ते कामं बघायचे. आता आज जसं आम्ही हे काम बघतोय, ते दोघं भाऊ एकत्र आहेत, आपण पूल जोडतोय, चालू द्यायचं आपण आपलं काम.
मराठीसाठी गुंडगिरी करायला सुद्धा तयार आहेत आम्ही.
कोण करणार नाही गुंडेगिरी, सगळे गुंडेगिरी करतात, पण गुंडेगिरी करण्यासारखं वातावरण तर पाहिजे ना.
तो ठाकरे नावाचा ब्रँड आता राहिला नाही. ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब ठाकरे असते तेव्हा आपण 288 आमदार निवडून आले असते. आता पण शिवसेना 74-70च्या पुढे जात नाही असं तुमचे आमदार जे आहेत संजय गायकवाडांनी म्हटलंय.
तर आमच्या आमदारांनी म्हटलं ते त्यांचा मांडलेला विषय आहे, त्यावर प्रतिक्रिया देण्यात काय आहे, शेवटी ते आमचे आमदार आहेत.
उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा शिंदे साहेबांचा गद्दार म्हणून उल्लेख केलेला आहे.
ते आता आम्हाला ऐकायची सवय होऊन गेली, तुम्ही बोलत राहा, आम्ही ऐकत राहतो.
गिरणीचा पूल हा महापालिकेच्या ताब्यात आहे, तो PWDने आपल्याकडे वर्ग करा म्हणून अनेक वेळा पत्रव्यवहार केला आहे. तो PWDकडे जात नसल्यामुळे आणि महापालिका मेंटेनन्स करत नसल्यामुळे त्या ठिकाणी खड्डे बरेच पडलेले आहेत. PWDकडे का वर्ग केला जात नाही?
हे बघा, आता आपण रस्त्याचंच काम हाती घेतलेलं आहे. फक्त आपण ही ट्रॅफिक वळली तर एजन्सीसुद्धा येऊन उभी आहे आपली, त्यांना वर्क ऑर्डर झाली आहे. आपण पूर्ण रस्ता सिमेंटचा रोड करतो, 30 करोड रुपये आपण त्याच्यावर मंजूर केले. जुन्या पूल म्हणजे खोटेनगर टू पाळधी, त्याच्यामध्ये जुन्या पूलचंही दुरुस्ती त्याच्यामध्ये आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.